नमस्कार, माझे नाव आयुषी पेंढारी. मी इयत्ता दुसरीत शिकते. माझ्या शाळेचे नाव जागृती अंधकन्या विद्यालय, आळंदी देवाची. मी साहित्य उत्सवच्या वक्तृत्व स्पर्धेत प्रथम गटात सहभागी होत आहे. माझा विषय एक होते लुई ब्रेल हा आहे. 4 जानेवारी हा दिवस आंतरराष्ट्रीय ब्रेल दिन म्हणून साजरा केला जातो. मंडळी, आपल्या सभोवताली आपण अंध व्यक्तींना स्पर्शाच्या साह्याने लिहिताना, वाचताना बघितलंच असेल. मात्र ते कशा प्रकारे लिहितात, वाचतात, त्यांची लिपी कोणती असते, त्याचा शोध कोणी लावला, या सगळ्या गोष्टींची माहिती ब्रेल लिपीचे जनक म्हणून ज्यांना ओळखले जाते त्या लुईस ब्रेलबद्दल आपण जाणून घेणार आहोत. 18व्या शतकाच्या सुरुवातीचा काळ होता. फ्रान्समधील पॅरिसजवळील कुप्परव्हे या गावी लुईचा जन्म झाला. त्याच्या वडिलांचे नाव सायमन ब्रेल तर आईचे नाव मोनिक बॅरन. त्याच्या वडिलांचा चर्म उद्योग होता. दोन बहिणी व एका भावाच्या पाठीवर जन्मलेला लुई सगळ्यांचाच लाडका होता. तो आपल्या वडिलांच्या कार्यशाळेत जाऊन त्यांचे अनुकरण करण्याचा प्रयत्न करायचा. वडिलांचे छोट्या लुईकडे लक्ष असायचेच. ते त्याला आपल्या हत्यारांपासून दूरच ठेवीत असे. लुई 3 वर्षाचा असताना वडिलांची नजर चुकवून त्यांचे अनुकरण करण्याच्या नादात तीक्ष्ण हत्यार त्याच्या डोळ्याला लागून दुखापत झाली. लुई जागेवरच बेशुद्ध झाला. त्याच्या डोळ्यावर स्थानिक उपचार करण्यात आले. नंतर जवळच्याच
नेत्रतज्ञांनी.
नेत्रतज्ज्ञांनी त्याच्यावर उपचार केले, पण त्याच्या डोळ्याला संसर्ग झाला. एका डोळ्याला झालेला संसर्ग वाढत जाऊन दुसऱ्या डोळ्यापर्यंत गेला आणि एका वर्षातच लुई दोन्ही डोळ्यांनी अंध झाला. लुई लहानपणापासूनच स्वावलंबी होता. त्याला त्याच्या आईवडिलांचे प्रोत्साहन मिळायचे. स्पर्श आणि वासाच्या साह्याने छोटा लुई अनेक वस्तू अगदी सहजपणे ओळखायचा. स्वतःची कामे स्वतः करायचा. त्याचे शिक्षण त्याच्या गावातील शाळेतच झाले. सोबतच संगीत व बायबलचेही शिक्षण सुरू होते.
लुई पियानो, चेलो अशा वाद्यांचे वादक होते. इतिहास, भूगोल, गणित असे अनेक विषय तो शाळेत शिकला. त्याने अनेक बक्षीसही मिळवली. लुईने फ्रान्सिस भाषेत संगीताचे नोटेशन लिहिले. 1824मध्ये त्याने 6 बिंदूंवर आधारित एक लिपी बनवली, ज्या 63 आकृती बनवल्या. सोबतच विरामचिन्हे आदींचाही उपयोग केला. आधुनिक युगात ही लिपी अंधांना योगदानच ठरली आहे. या लिपीमुळे अंधांना पुस्तकाचे विश्व खुले झाले आहे. जरी त्यांच्या जिवंतपणी या लिपीला मान्यता मिळाली नसली तरी त्यांच्या मृत्यूनंतर 16 वर्षांनी या लिपीला जागतिक मान्यता मिळाली. ब्रेल यांचे निधन वयाच्या 43व्या वर्षी 6 जानेवारी 1852 रोजी क्षयाच्या विकाराने झाले. त्यांच्या मृत्यूनंतर काही व्यक्तींनी त्यांच्या लिपीचा खूप विकास केला. जगातील सर्व भाषांमध्ये लुई ब्रेल यांच्या क्रांतिकारक लिपीचा वापर केला जातो. त्यांच्या सन्मानार्थ 2009मध्ये त्यांची पोस्टाची तिकीट तसेच 2 रुपयाचा शिक्काही काढण्यात आला होता. शेवटी मी एवढेच म्हणेल की एकच घोष एकच नारा, एकच घोष एकच नारा, लुई ब्रेल आमचा प्रकाश तारा, लुई ब्रेल आमचा प्रकाश तारा. धन्यवाद.